हां, काढला व्हिडिओ सुरू केलाय.
तर ह्याच्यात.
बघूया, लागलं तर घालायचं.
गरज पडेल तेव्हा घाला.
हात वर करा. या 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 या. किती फोटो फिरत आहे होय.
असं करा असं. हे युट्यूबवर टाकतो.
हे झूम करता येत नाही काय व्हिडिओचं?
पुण्याचे मधले उंट वेगळेच आहेत.
संपलं बा, एवढंच आहे होय. होय, एवढंच आहे, मजा आहे की.
लेह लद्दाखचे त्या
होय.
लद्दाखी हुंदर.
आईला एवढं लांब ना कसं काय व्हायचं का?
हे लांबची सफर आहे.
बसताना बघूया काय होते.
विमान पण घ्या की.
उंट तुमचं लपा लागले राव. उंट तिकडे आहे हो, लाजा लागले आहे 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 थांब.
उंटावरून निघाली वरात.
हं. थांबा, आपण जाय मीना.
दोरीत पाय अडकला पाठीमागच्या उंटावर. ते जोडलेले.
हं, बैठ बैठ या. ही माझ्यावरती आला राव. आवाज केला.
चल ना इकडे बघून.
असं इकडे बघून चालता येईल.
काय होणार नाही, चल चल पटापट ये वरती. ये वरती ये मोकळ्याच्या चल. हा. ये चल चल पुढे घे पण चल ना.
वर मागे नको, मागे जाईल.
काय नाही का, पडलं तरी काय होत नाही का. चल ना इकडे बघ, मला घे त्याच्यात. तर मला मला खाणार तसं चालू ठेव कॅमेरा चालू ठेव.
हळू.
रेती आली पाहिजे, मी आलो पाहिजे.
हो. आले रेती बी आले, तुम्ही बी आले. होय, ते आपले नाहीये. हा, हे काय? हे काय आहे पण? पक्षी आहे. बर.
इकडे बघ आता, बघ हळू.
छान आला ते मागच्या गेल्या वर्षी.
थांब इथं. सिंगल ले लो. सिंगल.
रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. इवलेशे रोप रूप गोडल्याले, इवलेशे रोप रूप गोडल्याले, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले. येवल्या येवल्या पाणात हसतो काना, मातीच्या कुशीत ताणूला ताणा. येवले येवले हात याचे, येवले येवले हात याचे, येवले येवले डोळे, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले. पावसाच्या देवा नाऊ माखू घाला, ढगांच्या देवा याला काळी तीत लावा. सूर्यदेवा सुखवायाचे, सूर्यदेवा सुखवायाचे केस ओले ओले, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले. येवल्या येवल्या हातांनी वायुदेवा झुलवा, काळे काळे काजळ डोळ्यात भरवा. धरतीच्या अंगणात बाळ हले डुले, धरतीच्या अंगणात बाळ हले डुले, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले. राघू मैना शिकवा बाळाला गाणी, ऐकाया येतील मयूर राणी. तानुले बाळ माझे देवरूप झाले, तानुले बाळ माझे देवरूप झाले, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले.
शेजीबाई सांभाळा ढळेल मान, नजर लागेल रडेल तान. दृष्ट काढाया, दृष्ट काढाया पांडुरंग आले, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले, बाळ तरू बाळाचे बाळ कृष्ण झाले. बघा ना, हे एवढे एवढे हात असतात, एवढे एवढे पाय असतात आणि अशा एवढ्या एवढ्या याच्याने ते एवढंसं बाळ कसं मोठं होतं आणि आज त्याचं वर्णन केलं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. कोणता व्हिडिओ आवडतो ते मला सांगा, कुठून बघता आहात ते सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत गेला. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो, चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी.
रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी. रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी.
रंगाची किमया सारी दुबईमध्ये भारतीय नारी.